डॉन आले आपले डॉन. डान्स करून दाखव, डान्स करून दाखव. डॉन नाही, मोठं डॉन. ही आहे हमाली. आता आम्ही घेऊन चाललोय समोसाचे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. तर आज माझा गेटअप बघून तुम्हाला थोडीशी आयडिया आली असेल. तर थोडासा एक ट्रॅडिशनल लुक आहे आज. आज माझ्या आत्ते बहिणीचा Sakharpuda आहे, तर तिकडे आम्ही सगळेजण जाणार आहोत. तर व्हिडिओमध्ये बनून राहा. आजचा ब्लॉग हा याच रिलेटेड आहे. आता आम्ही आहोत घाटकोपरला. घाटकोपरवरून आता ऑटो आम्ही करून जाणार आहोत. गोवंडीला जायचं आहे. गोवंडी ईस्टला एक हॉल आहे, एक सांस्कृतिक भवन, तिकडे अरेंजमेंट केली आहे सगळ्याची. आमची मम्मी कशी नटली आहे साखरपुड्याला जायला. आम्ही आता दोघं, बहीण आहे माझ्यासोबत, आम्ही तिघे जण जाणार आहोत. मी, मम्मी आणि माझी बहीण तिघ जण जाणार आहोत. तर चला तिकडे गेल्यावर ते दाखवतो. आता जाऊन ऑटो पकडतो पहिली आणि मग तिकडे गेल्यावर दाखवेन तुम्हाला कशा प्रकारे काय आहे अरेंजमेंट ती. ऑटो बुक केलेली उबरवरून, ते आता ऑटो आली आहे. बघा दोघी जणी स्पॉटेड येत आहेत, आता त्या बाजूने येतील. आली मम्मी. चला आता ऑटो आले आमची, प्रवास आमचा चालू झालाय.
वर्षाला हो.
आहे तर बोल,
हाय हाय.
लाजते.
नाहीतर काय.
चला आता तिकडे गेल्यावर दाखवेन तुम्हाला, व्हिडिओ मध्ये बनून राहा शेवटपर्यंत.
Sakharpuda.
Sakharpuda कोणाचा?
हा, आते वर्षाच्या म्हणजे आतीच्या मुलीच ना.
ठीक, जाऊया आज साखरपुड्याला.
हम्म.
भयानक ट्राफिक लागले आम्हाला आता. बघा हा श्रेयसचा सिग्नल, इथे नेहमी ट्राफिक असतं. तर या ट्राफिक मधून निघून कधी पोहोचू आम्ही माहित नाही आम्हाला. तर थोडासा डिले होईल आपल्याला पोहोचायला. तर आम्ही पोहोचलोय गोवंडीला. थोडंसं लोकेशन पासून लांब सोडले आम्हाला, तर चालत जायला लागतंय. तर थोडंसं पाच मिनिटं डिस्टन्स आहे चालत जायला. चालत आम्ही निघालो. आमच्या पाचच्या दोन बघा चालताय. थोडासा एक्सरसाइज पण होईल. डॉन आले आपले डॉन. चला आपल्या लोकेशनला आता आपण पोहोचलोय. आराध्या काय आणलंस? हाय कर.
ही आमची छोटी डॉन आत्ते डॉन नाही, मोठं डॉन,
मी ठेवलाय फोटो कशी वाटतं?
मोठा डॉन आला. परबांचे आयटम.
एवढी पण हे नाही दिसत हा. ए तुझ्यापेक्षा भारी दिसत. गुरु कोण भारी दिसतात?
मी
या बघ, तू पण शोधतच आलीस ना? आम्ही पण इथून शोधत आलो.
हे आमचं फनी कॅरेक्टर.
काय कशात लोक.
तर हा आहे जो सांस्कृतिक भवन बोललेलो तो हॉल. इथे सगळी अरेंजमेंट केली आहे, विडे वगैरे काढले आहेत, साखरपुड्याचे घट बसवलाय. तर असं काहीसं डेकोरेशन थोडंसं केलं, एक साधं सिंपल. हाय कर.
गणपतीचं स्मरण करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री महागणपती देवताभ्यो नमः. डोळ्याला पाणी लावून घ्या दोन्ही. नेत्रोदके स्पर्शयामी. दोन्ही डोळ्याला पाणी लावून घ्यायचं. नेत्रोदके स्पर्शयामी. पिऊन घ्या. आचम्य ओम केशवाय नमः, नारायणाय नमः. पिऊन घ्या. गोविंदाय नमः. पिऊन घ्यायचं. गोविंदाय नमः. खाली ताटात सोडून द्यायचं. विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, महागणपती देवताभ्यो नमः. नमस्कार करायचं गणपतीला. नमस्कारम करोमी. हात जोडायचे. ओम भू ओम भुव ओम स्व ओम मह ओम जन ओम तप ओम सत्यम ओम तत्सत् पितुवरेण्यम भार्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भूरस्वरोमी. नमस्कार करा. नमस्कारम करोमी. महागणपती देवताभ्यो नमः. एखादी सवाष्णी येऊन तिला हळद कुंकू लावा. हरिद्रार्थे पुंगी फुलम समर्पयामी. गंधार्थे इथून लावलं तरी चालेल. हळद कुंकू हाय हाय. हरिद्रार्थे पुंगी फुलम समर्पयामी. गंधार्थे पुंगी फुलम समर्पयामी. विलेपनार्थे चंदनम समर्पयामी. अक्षदार्थे पुंगी फुलम समर्पयामी. त्यांना नमस्कार कर. नमस्कारम करोमी. कृष्णार्पणमस्तु. आता खाली धरून श्रीमन महा धरून ठेवा. श्रीमन महागणपते नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवभ्यो नमः. मातृपितृदेवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. श्रीमद् भगवतो महापुरुष विष्णुराज्ञा प्रवर्तमानस्य म्हणायचं. अद्य ब्रह्मणो द्वितीये परार्धे विष्णुपदे श्री श्वेत वराहकल्पे वैवस्वंतरे कलियुगे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दंडकारण्ये देशो. आपल्या गावाचं नाव, जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा प्रित्यर्थं समर्पयामि. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. आपलं कुलदैवत देवी कुठली? मग तिचं नाव घ्या. कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, मातृपितृदेवताभ्यो नमः. आपलं गोत्र वशिष्ठ गोत्राणं समर्पयामि. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. आपलं पूर्ण नाव ग्रीष्मे प्रीत्यर्थ श्री महागणपती देवता महापूजनं करिष्ये. एवं गुण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ म्हणायचं. मम आत्मनः स्मृती स्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य ऐरारोग्य ऐश्वर्य प्राप्तिरस्तु. विष्णवे नमः. कृष्णार्पणमस्तु. कृष्णार्पणमस्तु. आता ती सुपारी आहे ना ताटात. भ्यो नमः, मातृपितृदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. ओम सुमुखशो कपिलो गजकर्णं लंबोदरस्य विघ्ननाशं गणाधिपते नमः. धूम्रकेतु भालचंद्रो गजानना द्वादश नामानि पठेत विद्यारंभे विवाह प्रवेशने तथा संग्रामे संकटे च विघ्नं जायते. शुक्लांबरं देव शशिवर्णं चतुर्भुजनं प्रसन्नवदनं ध्यायते सर्व सर्वमंगलमंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सुता कुक्षे तु सागरा सर्व सप्तपदी वसुंधरा ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो हतम अष्टगंध सहिता सर्व कलश तु समस्थिता अन्य गायत्री सावित्री शांती पुष्टिकरी तथा आयान्तु देव पूजार्था दुरितक्षयकारका गंगे च यमुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलसप्तम करे कलश देवताभ्यो नमः.
दे.
जा दे, जा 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 दे जा दे.
दे.
अरे बाबू ये. शुभ्रा शुभ्रा ए शुभ्रा, हा मामा मारताय बघ.
दे शुभ्रा, दे मला, मला दे, दे. आराध्या तू दे, भरपूर दे, खा. मला नको.
नारळ ठेवला ना, नंतर हात जोडा. देवाला हा महागणपती या ठिकाणी आजच्या दिवशी आजच्या या शुभ मुहूर्तामध्ये वार गुरुवार या दिवशी या तिचं नाव घ्या. प्रणया. तिचा हा विधी घेतलेला आहे. तर हा विधी घेतल्यामुळे तुम्हाला चुका चुकाची पापे मनुष्य कर्तव्य तुमच्यावर चुकलं पापे असेल क्षमा करा.
आणि हा जो आता मी सुरुवात केली त्या मान्य करून घ्या आणि त्यांच्या इच्छा मनोकामना ज्या काय असतील त्या सगळ्या परिपूर्ण करून जय.
परब परब
हा, या ठिकाणी परब कुटुंब नाही का, आमरण ना, परब कुटुंब आमरण या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या मुलाचा हा Sakharpuda आज आयोजित केलेला आहे.
हो, आमरट. Sakharpuda आहे.
मुलाचं नाव पूर्ण
रघुनाथ परब, रघुनाथ रामचंद्र परब.
परब पेशवे. तर त्या प्रित्यर्थ तुम्हाला फळ फुलाची पाकळी म्हणून श्रीफळ ठेवलेलं आहे, मान्य करून घ्यावं आणि चुकलं बाकलं असेल तर क्षमा करावी. आणि या कार्याला तुम्ही स्वतःहून उभं राहावं. काही अडीअडचणी असतील त्या सगळ्या दूर करून त्यांच्या कुटुंबाला चांगल्या प्रकारचा आशीर्वाद द्यावा. त्यांच्या मनातील इच्छा मनोकामना ज्या काय असतील त्या सगळ्या परिपूर्ण करा. होय महाराजा. पुंगी फुलं समर्पयामि, सौभाग्यद्रव्यं समर्पयामि, विलेपनार्थे चंदनं समर्पयामि, फलप्रारवस्तु वस्त्रोपम वस्त्रं समर्पयामि. नमस्कारं करोमि, कृष्णार्पणमस्तु. द्या ते.
ओटी तिथेच असू दे, साडी घेऊन जा.
ओटी राहू दे, ओटी ओटी ठेवा.
ओटी ठेवा,
काय रे?
हा साडी घेऊन जाऊ. घेऊन ये, मान दे, मान मान.
तर आता लग्न कार्य म्हटल्यावर नवरीच्या भावांचं काम काय असं तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. तर आता आम्ही चाललोय हमाली करायला. तर थोडंसं सामान घेऊन यायचंय घरी जाऊन, तर ते घेऊन येतो आम्ही. तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू राहा. ही आता आमची हमाली, ही हमाली करून आता आम्ही जातोय. समोसे आहेत आणि वेफर्स वगैरे आहेत. हमाली करत आम्ही आता जाणार परत. ही आहे हमाली. आता आम्ही घेऊन चाललोय समोशाचे बॉक्स. पाटे एक हमाल आहे, दोघ जण.
नको अरे मी पाण्याला जाते, पाण्याला ना पहिल्यापासून. पहि- पहिल्यापास म्हण. आई मी पाण्याला जाते, पाण्याला जाते.
हे काय चिटिंग आहे पहिल्यापासनं. हा चालू.
पहिल्यापास म्हण. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, बा घेऊन येते लोण्याचा गोळा ला खायला दे, ते
मोठ्यान बोल.
ते पाणी घेऊन येते. चांदीचा भोवरा तुला खेळायला देते. चांदीचा भोवरा तुला खेळायला देते. खेळायला देते पाणी घेऊन येते. आणि पुढे काय? तुमची मायाची उटी नाही भरला तुम्ही? अजून मोठे मार. जॉईंट कर. हा असा कर जॉईंट. काय तू काय संसार करायचा आहे पुढचा अजून. हा अजून मोठे कर.
Kokan बांगडा मोठा पाहिजे.
बांगड्यांचे हा.
झाले ना? पाच झाले.
झाले पाच झाले. हा घाल घाल तिथे घाल, आपल्या इथे पण घाल.
सगळ्या देवांवर.
चल
अक्षदं फुलं समर्पयामि, सौभाग्यद्रव्यं समर्पयामि.
ते घाल, ते घाल.
कलशदेवताभ्यो नमः. नमस्कारं करोमि. कृष्णार्पणमस्तु. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, मातृपितृदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. हे जागेला महाराजा, ठिकाणदार महाराजा, या ठिकाणी या वास्तूमध्ये या शिवमंदिरात या दोघांचा आजचा याच्यामध्ये Sakharpuda झालेला आहे. तर त्या प्रित्यर्थ फळ न फुलाची पाकळी म्हणून तुम्हाला श्रीफळ दिलं, मान्य करून घ्यावं आणि तुम्ही साक्षात उभे राहून या कुटुंबाला चांगल्या प्रकारचा आशीर्वाद द्यावा. गणपती बाप्पा
मोरया.
चला घ्या,
देवा
देवाचं नाव घ्या, देवीचं नाव घेऊन फोडा. कुलदेवताभ्यो नमः फोडा. ग्रामदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः. फोडा.
किती सगळ्या द्यायची की एक बास झाला?
हा, होय होय, एकच फोडायचा.
बास झाला.
होय.
त्यांच्याकडे तुमचा घ्या.
हा,
घ्या, देवीचं नाव घ्या. कुलदेवता नमः, ग्रामदेवता भ्यो नमः, वास्तुदेवता भ्यो नमः.
चला, तुम्ही गाजून
समर्पयामि, गन्धाक्षरं समर्पयामि. गणपते नमः. गंधाक्षरं पुष्पं समर्पयामि. देवराते चंदनं समर्पयामि. चला, आता काढून घालावं लागेल ना, आहे की नाही? पहिल्यांदा तुझी इथे काय
वेळ देतोय.
घालायची ना डायरेक्ट. हो, ताट घ्या. बघा, रेडी. आरामात आरामात.
खाली बस बस. अरे बापरे.
गणपती बाप्पा.
काय माणसं की तू एकटा एकटा खातो, त्याची एका त्याचा व्हिडिओ कर जरा. अशा साला टाक हे बापू, त्याच्या पुढे सगळे साला टाक,
हे माका दे,
साला टाक त्याच्या त्याच्या पुढे साला टाक.
भूक लागली रे.
अजून खा ना, हा ना, काय डस्टबिन वाला वाटलं तुला?
आराध्या, मला मला thank you. आता टेन्शन होते हिला.
होय होय, मग कशा मग काय
भुक्कड माणूस काय कोंबता तो बघ.
माझं काढायचं दोन दोन पेढे लाडू खाते, डायबिटीज आहे, फोटो काढू पाहिजे.
<laughs> किती खाल्या आणि किती खाल्या? दोन दोन पेढे ना?
पाणी घे एक बाटली.
लाडू किती गोड खाल्लंस.
नको म्हणून
पूर्ण कापूनच टाकू नको तर ही होती आजची धमाल मस्ती, आमची Family मीटअप सुद्धा झाली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशा एका छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.